नमस्कार सर.
नमस्कार.
हे माझे मित्र श्री बोंबले सर, माध्यमिक शिक्षक, राजमाता जिजाबाई भोसले माध्यमिक विद्यालय पालम, हे माझ्या शेतावरती आलेले आहेत. माझी फळबाग त्यांनी पूर्ण फिरून बघितलेली आहे. सरांना झाडं लावण्याचा आणि शेतीचा सुद्धा खूप छंद आहे आणि ते जोपासतात. त्यांनी त्यांच्या गावी शेतामध्ये जवळजवळ पाचशे केशर आंब्यांची लागवड केलेली आहे आणि मुद्दामहून ते माझी ही सर्व बाग आणि ही पूर्ण सरांनी पाहिलेली आहे आणि त्यांनी पाहून समाधान व्यक्त केलेलं आहे. सरांना मी अशी विनंती करतो की सर, आपण ही माझी बाग बघितली, त्याबाबत आपलं दोन शब्द व्यक्त करावे.
तर आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस या रोजी मी माझी शाळा संपल्यानंतर मुद्दाम सरांच्या शेतीमधील जे झाडांची त्यांनी लागवड केलेली आहे, विविध विविध प्रकारच्या झाडांची, ते पाहण्यासाठी मी अनेक दिवसापासून या ठिकाणी येण्यासाठी प्रयत्नशील होतो. परंतु आज सरांच्या शेतामध्ये येऊन त्यांनी जी लागवड केलेली आहे वेगवेगळ्या वनस्पतींची, झाडांची, फळझाडांची, ते पाहण्याचा योग आज आलेला आहे आणि त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो की सरांनी माझं या ठिकाणी आदरातिथ्य केलं. त्यांनी सर्व बाग स्वतः फिरून मला दाखवली आणि मी खरंच अक्षरशः भारावून गेलो की एक शिक्षक असणारा व्यक्ती एवढं काही करू शकतो पत्नीच्या आणि त्यांच्या दोन मुलांच्या मदतीनं. खरं तर मी त्यांच्या पत्नीचं, ताईंचं कौतुक करतो की त्या त्या सर्व बागाची जे जबाबदारी आहे, त्याच्यामधलं जे तण काढणे असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, खताचं व्यवस्थापन असेल, तर त्यांच्या पत्नी स्वतः जातीनं सर्व या गोष्टीचं नियोजन करतात. तसेच सरांचे दोन मुलं शिक्षण संपल्यानंतर ज्या ज्या वेळेस गावी येतात त्या त्यावेळेस सरांना ते ह्या बागकामाच्या ह्याच्यामध्ये आवर्जून मदत करतात. आणि खरंच अशा वनस्पतीची आवड असणाऱ्या व्यक्तीची या देशाला, या जगाला, या पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी गरज आहे. तर सरांच्या शेतामध्ये आज मी सरांनी मला दाखवलं की जवळपास दोन हजार आठशे एक्कावन्न झाडं सरांनी त्यांच्या शेतीमध्ये जोपासलेले आहेत. ते पण खूप कमी पाण्याचे उपलब्धता आहे त्यांच्याकडं. त्यांनी ड्रीप केलेलं आहे आणि ड्रीपद्वारे ते एवढ्या झाडांची जोपासना करतात. तर त्यांच्या शेतामध्ये मला जास्तीत जास्त झाडं हे केशर आंब्याचे दिसले. त्याचबरोबर त्यांच्या शेतामध्ये जांभूळ आहे, रक्तचंदन, त्याच्याबरोबर साग आहे आणि मोहगणी, आवळा, पेरू. पेरूची त्यांनी दोन आंब्याच्या झाडाच्या मध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे आणि दर वर्षाला ते चार ते पाच लाखाचं उत्पन्न या बागेतून घेतात. आणि मी सुद्धा माझ्या शेतामध्ये सरांची प्रेरणा घेऊन एक वर्षापूर्वी गेलेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस मध्ये माझ्या शेतामध्ये जवळपास पाचशे केशर आंब्याची लागवड केलेली आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्याच अनुषंगानं मी माझ्या शेतामध्ये सरांचं बघून अजून काही सुधारणा करता येते का या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी आज आलेलो आहे. आणि मला आल्याचं खूप समाधान वाटत आहे, कारण सरांनी मला खूप सखोल अशी माहिती त्या आंबा बाग व्यवस्थापनाबद्दल दिलेली आहे. त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद व्यक्त करतो.
बोंबले सर आले, त्यांचा वेळातला वेळ काढून या ठिकाणी बाग पाहण्यासाठी आले, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.